जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आत्ताच बघा आंघोळ करून आलो आहे मस्तपैकी भस्म लावून. तर मस्तपैकी फ्रेश वाटतो बघा, थंड वातावरण आहे एकदम, वारं गार सुटलेलं आहे. तर इकडे बघा मित्रांनो, सोनाली गरमागरम चहा देते मला. इकडे आहे.
भांडायला तुमचं.
हं?
आई भांडायला.
काय आई भांडत तुमच्या दोघांच्या मध्ये मी नाही.
आई रागवायला तेवढी घट्ट दिसते का कधी?
आता तुमच्या तुमच्या दोघांत मी नाही येणार भांडायला मित्रांनो, लक्षात ठेवा, दोघांच्या मध्ये जाऊ नका, नाही तर तुम्ही दोघांच्या मध्ये गेला तर तुम्ही चमचाल मध्येच चपाती होता तुम्ही स्वतः.
येऊ नका मध्ये मध्ये.
आपलं तुमचं तुम्ही बघून घ्या. तर आज ड्युटी बदलली आहे, आई करते स्वयंपाक आणि इकडे सोनाली करते बघा पूजा. सगळं देव काढले. तर
पूजेचा कंटाळा आहे म्हणून आई चपात्या करते म्हणते.
तर ड्युटी चेंज केली दोघे सासू सुनेमुळे आज.
आईला कशा कशाचा कंटाळा आहे मला माहिती आहे.
कंटाळा आहे हा, मग बरोबर आहे की दोघांना एकमेक कंटाळा आला की चेंज करायची ड्युटी मग. काय म्हणतो मित्रांनो, बरोबर आहे काय? कंटाळा येतोच ना.
गार नाही.
हा घेतोय. चला मित्रांनो, चहा घेऊ गरमागरम. तर मित्रांनो बघा, गरमागरम चहा आणि बटर दिले सोनाली मला खायला. तर या सकाळ सकाळ मस्तपैकी बटर चहा खाऊ. तर मित्रांनो बघा, सोनालीचं पूजा होत आलं इकडे आता, फुल वाहिलेली आणि इकडे आईचं चपात्या होत आलेत. दोघांचे काम फास्ट असतो इथं. तर चला मग आता सोनालीची पूजा झाली की आपण महादेवला जाऊन येऊ. तर पप्पा हे आले बघा फ्रेश होऊन. आणि आज गाडी घरीच आहे, विलास घरीच आहे आज. सुट्टी कधी कधी सुट्टी होतं आणि गरजेचं पण आहे सुट्टी. मस्तपैकी बघा ऊन आलं इकडं. तर मित्रांनो बघा, आता आम्ही आवरून चाललोय महादेवाला. इकडे पप्पा बघत बसलेत न्यूज. तर चला आधी जाऊत महादेवाला, जाऊ दर्शन घेऊन यायचं.
चाबी.
चावी घे ना. इकडे बघा मस्तपैकी सिंपल चांगलं लक्ष्मी पावलं काढलेत रांगोळी. चला आपली गाडी आहे. तो आहे ना मग आता लावायला, मी व्हिडिओ घेतोय. चल तर मित्रांनो बघा, आता वाजलेत रात्रीचे 9:30. हे बघा, तर आता घरी आलो आहे, आत्ताच फ्रेश झालं. तर बघा भरपूर थंडी आहे आज. इकडे बघा आई किचनमध्ये आहे, स्वेटर बिटर घालून मस्तपैकी.
बेसनचं पोळी.
आणि भाजी काय भाजीसाठी का?
बेसनचं पोळी.
बेसनची पोळी आणि शेंगाची आमटी केली मित्रांनो जेवणासाठी आज. थंडी खूप आहे.
लई थंडी.
तर थंडी एकदम भयानक आहे मित्रांनो, काय विचारू नका. गार वारा सुटले बघा. तर या मित्रांनो, आता जेवण करू रात्रीचं आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करतोय. Bye bye, good night.